श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. भगवान शिवाला समर्पित असलेल्या श्रावण या पवित्र महिन्यात अनेक उपवास आणि सण आपण सर्वच पाळत असतो. यापैकीच एक म्हणजे पुत्रदा एकादशीचं व्रत आहे, जे श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला पाळलं जातं. असं मानलं जातं की या एकादशीचे पालन केल्याने सौभाग्य, समृद्धी, सुख, शांती मिळते, विशेषतः संतान प्राप्ती होते. एकादशीचे व्रत पाळल्याने भगवान विष्णूंचा आशीर्वाद मिळत असला तरी श्रावणात हे व्रत केल्याने भगवान शिवशंकरांचा सुद्धा आशीर्वाद आपल्याला मिळत असतो. हिंदू पंचांगानुसार दोन हजार चोवीसमध्ये श्रावण शुक्ल पक्षातील एकादशी तिथी ही गुरुवारी पंधरा ऑगस्ट रोजी सकाळी दहा वाजून सव्वीस मिनिटांनी सुरू होईल आणि ती तिथी दुसऱ्या दिवशी स शुक्रवारी सोळा ऑगस्ट रोजी सकाळी नऊ वाजून एकोणचाळीस मिनिटांनी समाप्त होईल. सूर्यास्त आणि तिथी योग या अर्थातच उदया तिथीनुसार सोळा ऑगस्टला आपल्याला सर्वांना श्रावण पुत्रदा एकादशीचं व्रत करायचं आहे. श्रावण पुत्रदा एकादशीच्या व्रताच्या कथेनुसार असं मानलं जातं की हे व्रत केल्याने मनुष्याला संततीचे सुख प्राप्त होते. असं म्हटलं जातं की हे व्रत पाळल्याने संतती सुख तर मिळतंच आणि व्यक्तीची सर्व पापं नष्ट होऊन त्याला मोक्ष प्राप्त होतो. व्रताच्या शुभ प्रभावाने धनसंपत्तीत वाढ होते आणि घरात सुख समृद्धी राहते. पुत्रदा एकादशीचं व्रत हे भगवान विष्णूला समर्पित आहे, परंतु या व्रताच्या वेळी ते योग निद्रांमध्ये लीन होतात. असं मानलं जातं की या व पवित्र व्रतावर काही विशेष उपाय केल्यास देवाच्या कृपेने सर्व मनोकामना लवकर पूर्ण होतात. पुत्रदा एकादशीच्या दिवशी करावयाचे प्रभावी उपाय आपण जाणून घेणार आहोत. धनसंपत्तीत, कर्जमुक्ती संबंधित, वैवाहिक अडचणी असेल तर त्या, संतती होत नसेल तर अशा ज्या काही अडचणी आहेत त्या, आणि त्याचबरोबर पुत्रदा एकादशीच्या दिवशी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकायच्या आहेत. कशासाठी? तर आपल्या जीवनामध्ये जे काही दोष, अडचणी, दुःख, दारिद्र्य आहे तर ते दूर करण्यासाठी आपण अनेक प्रयत्न करत असतो. काही असे लोक असतात ना, ह्या लोकांना आपली झालेली प्रगती ही बघवत नाही. त्यामुळे ते आपल्या घरामध्ये आले तर त्यांची जी नजर आहे तर ती आपल्या घराला लागते, आपल्या घरातील मुलाबाळांना लागते त्यांची नजर. त्यामुळे मुलं बाळांचा जो स्वभाव आहे तर तो हट्टी होऊन जातो, घरातील व्यक्तींचा स्वभावही हट्टी होतो, चिडचिडा होऊन जातो, घरामध्ये सतत कटकट, भांडण, वादविवाद ह्या गोष्टी होत राहतात. त्यामुळे ज्यावेळेस या पवित्र तिथी असतात, या पवित्र तिथींना गंगेमध्ये स्नान करायला विशेष महत्त्व असतं. त्यामुळे तुमच्या आजूबाजूला जर गंगा नदी असेल तर आवर्जून जाऊन तिथे आपल्याला स्नान करायचं आहे.
पण जर नसेलच तर आपल्या जे पुराण आहे तर त्यामध्येच असे काही उपाय सांगितले जातात जे आपण घरच्या घरी जर केले तर त्याचे चांगले फायदे हे आपल्याला बघायला मिळत असतात. आपल्या हिंदू धर्मामध्ये आंघोळीला विशेष महत्त्व दिले जाते. आंघोळीचे अनेक नियम आहेत, तुम्हाला सर्वांनाच माहीत आहे. तर ह्या आंघोळीने काय होतं तर आपलं मन, आत्मा पवित्र होते आणि आपल्या आजूबाजूची जी काही नकारात्मक ऊर्जा आहे तर ती नष्ट होण्यासाठी मदत होत असते. त्यामुळे या दिवशी तुम्हाला भगवान विष्णूंना सुद्धा प्रसन्न करायचं आहे. सकाळी लवकर उठायचं आहे आणि ब्रह्ममुहूर्तामध्ये तुम्हाला हा जर उपाय करता आला तर अतिशय उत्तम, नाही तर मग तुम्ही एक सकाळी आठ वाजेपर्यंत करू शकता, काहीही अडचण नाही. तुम्हाला उद्या जमलं तर भगवान विष्णूंच्या मूर्तीवरती अभिषेक करायचा आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा श्रीराम जय राम जय जय राम किंवा ओम नमो नारायणा यापैकी कोणत्याही एका मंत्राचा जप करत करत तुम्हाला अभिषेक करायचा आहे. त्यानंतर तुळशीपत्र आवर्जून भगवान विष्णूंना अर्पण करायची. जो नैवेद्य तुम्ही ठेवणार आहात त्या नैवेद्यावरती सुद्धा तुळशीपत्र ठेवायचं, त्याशिवाय भगवान विष्णू नैवेद्य ग्रहण करत नाही. त्याचबरोबर उद्या वरद लक्ष्मी शुक्रवार सुद्धा आहे. कोणाला जर वैभव लक्ष्मीच्या व्रताची सुरुवात करायची असेल तर उद्यापासून करू शकता. उद्या आपल्याकडे खूप छान छान योग तयार झालेले आहे. वरद लक्ष्मी शुक्रवार, पुत्रदा एकादशी, श्रावणातील दुसरा शुक्रवार आणि त्याचबरोबर सर्वार्थ सिद्ध योग. ह्या योगांमध्ये ज्यावेळेस आपण काही उपाय करतो, काही सेवा करतो तर त्याचं जे फळ आहे, तर त्याचं जे पुण्य आहे तर ते अनन्यसाधारण हे आपल्याला मिळत असतं. तर आता आपल्याला हा जो उपाय आहे तर तो कशा पद्धतीने करायचा आहे त्याबद्दलची संपूर्ण माहिती आपण घेऊया. तर तुम्हाला काय करायचं आहे, सर्वात प्रथम सकाळी लवकर उठायचं आहे. त्यानंतर आपल्याला भगवान विष्णूंचं स्मरण करायचं आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करत राहायचं आहे. त्याच्यानंतर अकरा वेळेस जप झाला की तुम्हाला आंघोळीसाठी जायचं आहे. आंघोळीसाठी गेल्यानंतर तुम्ही गार किंवा गरम थंड कोणतंही पाणी घेऊ शकता. आणि त्यानंतर तुम्हाला त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये आता ह्या ज्या काही वस्तू सांगणार आहे त्या वस्तू तुम्हाला टाकायच्या आहेत. या वस्तू टाकल्यामुळे काय होतं तर आपल्या आजूबाजूचा पितृदोष, वास्तुदोष, ग्रहदोष, नकारात्मकता, वाईट बाधा, शत्रुपीडा, शत्रुबाधा हे जे काही दोष आहेत आणि त्या दोषांमुळे कोणत्याच कामामध्ये आपल्याला यश मिळत नाहीये, प्रत्येक कामामध्ये आपल्याला अडचणी येत आहेत तर त्या सर्व अडचणी ह्या आपल्या दूर होतात. तर त्याच्यामुळे ह्या वस्तूंमुळे आपल्या आजूबाजूची ज्यावेळेस नकारात्मकता नष्ट होते, ज्यावेळेस आपलं मन आत्मा पवित्र होतो, त्यावेळेस आपोआपच माता लक्ष्मी आपल्याकडे आकर्षित होत असते. जो काही शत्रू आपल्याला त्रास देत आहे तर त्या शत्रूपासून सुद्धा आपल्याला सुटका मिळत असते. तर त्यासाठी आपल्याला ह्या ज्या वस्तू आहेत तर त्या आंघोळीच्या मा-, पाण्यामध्ये जर टाकल्या आपण तर गंगा स्नान केल्याचं पुण्य आपल्याला मिळेल आणि त्याचबरोबर भगवान विष्णू सुद्धा आपल्यावरती प्रसन्न होतील. तर ह्या कोणकोणत्या वस्तू आहेत बघा.
आता याच्यासाठी तुम्हाला दोन वस्तू लागणार आहे. आता ह्या ज्या दोन वस्तू आहेत, सर्वात पहिले आपल्याला लागणार आहे ती म्हणजे तुळशीची पानं. तुळशीची पानं आता ही तुम्हाला उद्या तोडता येणार नाही, त्याच्यामुळे तुम्हाला ती आजच तोडून ठेवायची आहे. कारण उद्या एकादशी असल्यामुळे आपण तुळशीला हात लावत नाही किंवा तुळशीची पानं सुद्धा तोडत नाही, त्यामुळे ती पानं तुम्हाला आजच तोडून घ्यायची आहे. तुळशीची पानं आणि त्याचबरोबर थोडंसं गंगाजल तुम्हाला घ्यायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला हे जे दोन वस्तू आहेत तर ते एक चमचाभर गंगाजल तुमच्या आंघोळीच्या पाण्यात टाकायचं आणि जे तुळशीचं पान तुम्ही घेतलेलं आहे तेही तुम्हाला तुमच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहे आणि थोडेसे तांदूळ तुम्हाला त्या तुमच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहे. कारण उद्या शुक्रवार आहे, वरद लक्ष्मी शुक्रवार आहे, माता लक्ष्मीला सुद्धा आपल्याला प्रसन्न करायचं आहे, त्यामुळे थोडेसे तांदूळ तुम्हाला त्यामध्ये टाकायचे आहे. त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे बघा, ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करत करत तुम्हाला अंघोळ करायची आहे. अंघोळ करत असताना तुम्हाला भगवान विष्णूंचं स्मरण करत राहायचं आहे, भगवान शिवशंकरांचं स्मरण करायचं आहे. त्याचबरोबर तुम्ही श्री शिवाय नमस्तुभ्यं नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा सुद्धा जप करू शकता. आणि एक मनामध्ये पॉझिटिव्ह विचार ठेवायचा आहे की आता मी हा जो काही उपाय करत आहे त्या उपायामुळे माझ्या जीवनातील सर्व जे काही त्रास, दुःख, संकटे, अडचणी, दोष आहेत तर ते सर्व संपलेले आहे. माझ्यावरती भगवान विष्णूंची कृपा झालेली आहे. एकदा की आपल्यावरती भगवान विष्णूंची कृपा झाली तर कधीच कोणत्याच अडचणी या आपल्याला येत नाही. तर अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. तर नक्की करा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. त्याच्यानंतर भगवान विष्णूंचं तुम्ही स्मरण करा, सूर्यभगवानांना अर्घ अर्पण करा. त्याचबरोबर पिंपळाचं जे झाड असतं त्याच्या खाली एक छान दिवा तुम्ही लावा, पिंपळाच्या झाडाला पाणी अर्पण करा. त्याचबरोबर उद्या भगवान विष्णूंना तुम्ही पिवळ्या कलरची मिठाई अर्पण करा. ह्या सर्व गोष्टी आपल्याला उद्या करायच्या आहे, कारण ज्या वेळेस आपण ह्या गोष्टी करतो त्यावेळेस त्याचे फायदे जे आहेत ते आपल्याला बघायला मिळतात. वारंवार वारंवार हे उपाय करावे लागतात, कारण एकदा केल्यानंतर आपले लगेच दोष नष्ट होत नाही. त्यामुळे ज्यावेळेस या गोष्टी आपण वारंवार वारंवार करतो त्यावेळेस त्याचे जे फायदे आहेत, त्यावेळेस त्याचे जे दोष आहेत तर ते आपले नष्ट होतात आणि त्याचबरोबर आपल्यावरती आपल्या परमेश्वराची कृपा झाल्याशिवाय राहत नाही. पण तितकंच मनसुद्धा आपलं प पवित्र पाहिजे की ज्यावेळेस आपण काही उपाय करत असतो त्यावेळेस आपल्या मनामध्ये कोणाबद्दलही वाईट भावना नसावी किंवा कोणाबद्दल वाईट व्हावं असं आपल्या मनामध्ये कधीच नसावं. तर नक्की तुम्ही हा जो उपाय आहे तो करा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या फ्रेंड्सबरोबर, तुमच्या फॅमिलीबरोबर सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना जर या काही अडचणी असेल तर त्या अडचणीमधनं त्यांचीसुद्धा सुटका होईल. श्री स्वामी समर्थ.